माझ्याकडे आता मी हळूहळू हळू सगळे त्यांचे जेवढ्या कंपनीज आहेत, जवळजवळ सिक्स्टी नाईन कंपनीज अजित पवार आणि त्यांच्या जवळच्या लोकांच्या आहेत, त्याच्यात जमिनीचे किती किती व्यवहार झाले आहेत हे सगळं मी हळूहळू काढणार आहे. पण आत्ताच्या घटकेला कारण सगळ्याच किचाट व्हायला नको म्हणून कायदेशीर बाबी दोन गोष्टीतल्या मी काढल्या. पहिलं म्हणजे हा व्यवहार रद्द करता येणार नाही. सेकंडली, हा जो पार्थ पवारला याच्यातनं बाहेर ठेवला गेला एफ आय आर मधनं, तर तात्काळ त्याचं नाव हे एफ आय आर मध्ये घातलं गेलं पाहिजे, अमेडिया एंटरप्राइजेसचं घातलं गेलं पाहिजे, कारण लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिपमध्ये लायबिलिटी ही अनलिमिटेड पार्टनर्सवर नक्कीच असते जेव्हा फ्रॉड केला जातो तेव्हा. चला, धन्यवाद.
अंजलीताई, तुम्ही म्हणताय की अ, उपमुख्यमंत्री अजित पवारांनी राजीनामा तुमची मागणी होती, पण अजित पवारांचं तर म्हणणं असं आहे की मला तो पत्ता पण माहिती नाही, पार्थ पवारनी हे व्यवहार केले हे मला माहितीच नाही, मग याच्यामध्ये आका कोण आहे?
तर कदाचित आता अजित पवारांना अशी अनेक उत्तरं द्यायला लागतील, कारण याच्या पुढे मी पार्थ पवारांच्या सगळ्या कंपनीज, सुनेत्रा पवारांच्या सगळ्या कंपनीज, अजित पवारांनी स्थापन केलेल्या सगळ्या कंपनीज, आता त्याच्यात कोण कोण आहेत, त्याच्यात किती जमिनी आहेत, या सगळ्याचेच खुलासे करणार आहे. त्यामुळे आता अजित पवारांनी असलं बोलणं बंद केलं पाहिजे. ते परवाच्या एका पत्रकार परिषदेत असंही म्हणाले की दोन हजार नऊ मध्ये माझ्यावर काही आरोप झाले, पंधरा सोळा वर्षात ते सिद्ध नाही झाले. प्रत्येक आरोप सिद्ध झाला होता, चार्जशीट देखील फाईल झाली होती, बाळगंगा धरणात, कोंढाणे धरणात सगळ्यामध्ये चार्जशीट फाईल झाली होती. पण तुमचे मित्र देवेंद्र फडणवीस झाल्यानंतर तुमच्या सगळ्या केसेस या बंद करण्यात आल्या, त्या सगळ्या रिओपन झाल्या, तर तुमची काशी होईल याच्यात काही शंका नाही.
मात्र ते असंही म्हणतात की एकीकडे काही दिवसांपूर्वी माझ्या कानावर आलेलं होतं आणि काही चुकीचं बोलू नका असंही म्हटलं होतं.
अगदी अगदी, कारण ते सुरुवातीला पहिल्याच दिवशी जेव्हा विचारलं गेलं ते भांबावले होते आणि तेव्हा ते म्हणाले की मला कल्पना आहे की असं काहीतरी होत होतं, पण दुसऱ्या दिवशी मला वाटतं फडणवीसांनी त्यांना पट्टी पडवली असेल आणि त्यानंतर त्यांची भाषा बदलली. मग म्हणतात मला माहीतच नव्हतं, मी तर सकाळी सहा ते रात्री आठ पर्यंत काम करत असतो, म्हणूनच तुमचा मुलगा काय करतो. आणि तीनशे कोटी ही अजित पवारांसाठी जसं मी म्हटलं चिल्लर रक्कम आहे, कारण जो बहात्तर हजार कोटीचा स्कॅम पचवतो त्यांच्यासाठी तीनशे कोटी ही चिल्लर रक्कम
ते असंही म्हणाले होते की अ, मुलं जेव्हा मोठी होतात ते त्यांचे व्यवसाय करतात, आपल्या आपल्याला त्यातलं काही माहिती नसतं, असंही ते म्हणाले होते. हे पटतं म्हणजे पटण्यासारखं आहे?
आहे. <laughs> कसं पटेल सांगा ना? कारण त्याच्यात ते असंही म्हणाले की तज्ज्ञांकडनं घ्यायला हवं, आपण तज्ज्ञांना विचारून अमुक व्यवहार करायला हवे, मुलं मोठी झाली तरीही त्यांनी तज्ज्ञांचं रेकमेंडेशन घ्यायला हवं असं देखील ते म्हणाले. पण आत्ताच्या घटकेला जसं मी दाखवलं, दुय्यम निबंधक सुद्धा जर म्हणत असतील की हे अग्रीमेंट रद्द करण्यासाठी तुम्ही कंडिशन नंबर वन आणि कंडिशन नंबर टू पूर्तता करून ते डॉक्युमेंट आणा, म्हणजे या निबंधकांना सुद्धा कायदा माहीत नाही की हे व्यवहार हे दोघं माणसं करूच शकत नाही. हा व्यवहार रद्द होऊच शकत नाही या दोन व्यक्तींकडनं. हा जर रद्द करायचा झाला तर सरकारला सिव्हिल कोर्टात दाद मागायला पाहिजे आणि सिव्हिल कोर्टच्या ऑर्डरनीच हा व्यवहार रद्द होऊ शकतो.